अक्का, हो अक्का, थांबा ना माय, कधी जाई रे? हा अक्का, अक्का, थांबा ना, थांबा ना माय, येऊ द्या ना हो माय. माय शोभाताई, अक्कान त्या कधी पै ग्यात हो माय? हा, थांबी बी राहणार नाही ना, आणि आवाज दी राहत ते वकारा बी दी राहणार नाही, कधी ग्यात काय जर. हा हो माय, चला चला, दखूत दखूत चला. हा ना, चला चला. हा, इथली गर्दी मा चुका मुक नाही, ते कधी सापडती नो my. चला चला, पटकन जाऊ. हा अक्का, थांबा ना. अक्का, वा अक्का, थांबा ना माय. हा माय वा, आवाज येला ना का नाही माय? वा, आय अक्का दिसणे बी काय खरं नाही माय. हा, सांगितले जाओ बरं, कुठे जाय रान का काय पैरे नाहीत पुढे. हा, काय खरं आहे माय. मग अक्का, थांबा ना माय. अक्का, आता दका आता मांगे. ओ अक्का, ध्यान छे का नाही? नाही, मी काय सांगणार, तुम्ही छे ना आपल्या अण्णा त्यासले भला आते. मी जास अक्का दिसा मागे मागे कत्या जाय राहणार काय जाय. हा, दका ना माय, ध्यान बी राहणार नाही. हा, वकार आता देव ना. हा, नाही मग शोभाताई, इथली गर्दी मा कल कल शे, टायर्सना आवाज न्यारा आणि ते न्यार, त्यानामुळे आपल्या अक्कान तिसले आवाज नाही जाय ना वाटतं. हा, पण निदान सांगू तर खरी ना माय अक्कान तिसनी. जाऊ द्या तर, आपले चुका मुकुई जाय आको. अण्णा त्या बोलते ना आपले. चला, आपण अक्कान तिसना मागे जाऊत बरं, कुठे जाय राहणार काय जाण. हा ना हो माय, दका ना. चला जाऊ द्या, अक्कान तिसना मागे जाऊत, कुठे जाय राहणार काय जाण. हा ना, हा ना. अक्का, थांबा ना, थांबा ना. व अक्का, ऐकू येईना का नाही? थांबा ना हो माय. नाही आय आत्ते समजत ना बहीण, माय म्हणतो अक्कान त्या कत्त्या जाय राहण्यात, कत्त्या जाय राहण्यात. हा, बरोबर शे हो मा, एक अक्कान त्या दकाय ना, मग अक्कान त्या कस काय जात नाही बिन. हा ना हो माय, मला बी तेच वाटलं अचानक, म्हणतो काय बाई ना अक्कान तिसले. निशा जायत पुढे मागे मागे, निशा पयत आणि काही वकारा बी देत नाही. माय म्हणतो काय शे नु काय नाही, निशा जाय रे ना पुढे पुढे म्हणतो. हा बिन मला ते निशा जात घ्यात नाही, पाचच राहतात म्हणा ते. खरंच ना हो माय. हा, तुम्ही काय, मी सुद्धा विचार करायला लागे तू माय शोभाताई. हा, माय म्हणतो गप्पा करायला त्या चांगल्या चाली राहतात म्हणतो, आणि अचानकच काय चालता चालता पयाला लागत म्हणतो, काय दिसणं नाही दिसणं म्हणतो, असं वाटणं माले. हा विन.
<laughs> काय खरं नी माय तुमनं बी. हा. <laughs> काय खरं नी माय. हा, मी काय दाखलची पोर होतू का? मन मागे पै रायन त्यात ते. मग मी कसल बेईसनी पै तू? काय पोरी शेतो माय. मी म्हणतो ये रायन्या त्या मन मागे मागे. आणि काय नाही, त्या टायसना आणि त्याना आवाज मला कुठे आवाज ये तुमना वाला? पत्ता बी आवाज उना नाही माले. हा, मग कसाला आराया मारू तुम्ही बी? मग व बरोबर सापडी जातो ना मी, काय एवढं गर्दी होती का मग?
हा, नाही हो माय, त्या दिन पाणी तब्येत बिघडली तर आमनं चित नाही लागच नाही. मग कवय बुवा चक्कर बी कही लागी काय काय सांगताय. मग एक तर वारी मा कसं टाइमे टाइम जेवण नाही, टाइमे टाइम आई नाही गोया गाया, मग त्यानामुळे काय चित लागस का हो माय? मग हा माय अक्का, त्यानाच करता आम्ही बी निशा दोन्ही दोन्ही अक्का अक्का करा तू आणि निशा पयत पयत इरान तू. हा, आमले कुठे माहिती तुम्ही कसान करता पैराण्यात ते.
आव माय, आव भाऊ दखाय ना होता ना. मग म्हणतं माय इतली गर्दी मा मी शे ना कितला टाइम दूर तीन ना त्या भाऊन मागे लागशी बागी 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 इरायन तू. मग थोडीशी जोडे उनू मग तोय समज ना आव भाऊ शे म्हणतं. हा, आपला तात्या भाऊ शे. मग असं मग आकू पयाला लागू. मग मी बागे बागे पैरान मग पयाला लागू म्हणतं कसं आव भाऊ जेमतेम दखायला शे म्हणतं. आणि कसं काय वारी मा म्हणतो फोन नाही तार नाही येता ते मग सांगता बुवा की बरं अक्का मी रायनू का काय. हा, आणि कसं काय म्हणतं वारी मा. आणि अहो भाऊन माय कोणतरी दखाय राय ना दखाय राय ना बागे बागे चालता चालता मग तो भाऊ पुढे चालेल मग त्यांना मागे पाहू. आणि तुम्ही कधी आराय मारायत मला कुठे इथलं सूद माय. हा, तेच ना. काय रे भाऊ, हा वारीला येणं होतं निदान फोन ते लाव मग. बरं मी बी येईल शा अक्का का काय तुम्ही कोठे शेत. हा, आणि कसं काय एकदम उदाड तुम्ही वारीले येवाना कधी नाही आणि यंदा वारीले. हा, आणि सांग सुद्धा नाही ना. मग तुन गावावर लागशे वारी येऊनी मग काय आम्ही तडे फोन लावता संगे मागे राहतोत ना आपण. मग काय पोऱ्याशी मग सांगू तर खरी ना.
हा, काय नाही अक्का, अशा अचानकच उदणं होतं म्हणा आलं.
हा, कसाल होई अचानकच उदणं होतं म्हणे. मग तू ते अशा कधी करत नाही अचानक उदणं म्हणे. आणि वारीना काय अशा अचानक बेदवस का? मग बटा विचार बिचार करीस नी मगच माणूस पुढला पाऊल टाकस ना. मग जावानं का नाही जावानं. हा, आणि घर बीर काय चालू आहे तुनं? हा, नेमन चालू आहे ना? वो आंडोर काय म्हणतस? हा, त्यासले सांगी बिंगी येलचे का नाही तू? हा.
मग सांगीस नी येले ना अक्का त्यासले. मग त्यासले काय माहिती नाही राहाव का? मग काय चालवेस तू? मग घरमा कोण शे म्हणा ते अशातच ना. मग काय नाही, मी एकच विचार करा काय म्हणता ते बट संसार हुई गया बट हुई गे. हा, आते आपली जबाबदारी होती ती पार पडी गई, पोरानं लगीन हुई गे, त्यासना त्यासना संसार पाणी लाग ग्यात. हा, मग काय म्हणतं घर बटी बटी काय शे, चला म्हणतं जाऊत म्हणतं वारीले, अशी वाटणं.
नाही रे बा, हा तू काय बी सांग पण हा माले काय खरं पटत नाही भाऊ. नेमन सांग काय व्हयले ते. मग ऐकाय तुना चेहराच बोंब मारा ना. मग आणि तुना बोलावरती समजी ना काहीतरी व्हयल शे भाऊ. हा, मला नेमन नेमन सांग तू काय व्हयल शे.
काय रे? हा तात्या, अशा का बरं रडी राहना तू? हा, काय वेगी नेमन ते सांग. नेमन शे ना बटा, तब्येत बिब्येत तुनी? हा, घरमा बी नेमन शे ना, का बा अशा करस तू? हा, शांत राय, रडू नको, पहिले नेमन सांग काय होईना ते. हा.
माय, हा काय वय ना भो, सांग रे दादा, मला धडधड उई राय ना. तू पहिले रडानं बंद करते. काय वय ना? हा, काय वय ना सांग. उगा राय, सांगू का पहिले काय वय ना ते माले? म्हणा दका भो, मला निसं धडधड उई राय ना, नेमन सांगते.
काय सांगू अक्का, ते मन घर मन राहायला नाही शे, काय करस? बट बट ऊपर कवी घे म्हणा ते अंडोर पर का ऊपर की काय करस? तुन भाऊजाई राहती, मला या दिन नाही येतात, काय करस?
माय, हा अशा का बा चावे ना तू? हा, नेमन सांग ना. मन भाऊजाई राहतीन मग अशा दिन नाही येतात? हा, का बा काय वय ना? घरमा काही लढाई भानगड ते नाही वयनी? हा.
हा, तेच हुई घे ना, काय करस, तेच हुई घे. मग आते परायनी उनी, हा, ते आते बोल बोलू देत नाही, काय करस? हा, तिला आते दोन्ही जीवच पाहिजे, मी सैन होत नाही, जडवी राहनो आते घरमा, काय करस बहीण? बट कमावणं करणं बट म्हणणं तरी सुद्धा या उनात माले, काय करस? आणि तो आंडोर आंडोर आखो तिन्ही साईडलेस. काय करस बहीण?
माय, हा मला ते माहितीच नाही आई गोट. हा, फोन मा ते काहीच बोलणार नाही तू आणि तिने बी काहीच सांग नाही माले. हा, आई कैन पाहिन चालू शे अशी? हा, मला तिले उपडावाला टाइम नाही लागाव. हा, तू सांग फक्त माले. हा.
नको बहीण, नको नको. माले फक्त त्यासले डोयाले सुखना दखाव दे बस, एवढीच म्हणे इच्छा शे. कोण शे म्हणा अक्का ते? हा, तू ना शिवाय आणि त्यास ना शिवाय कोण शे म्हणा, तूच सांग. हा, मग नको नको, काही उपडाव नको, जाऊ दे. काही नाही म्हणा ते, काय थोडंसंच राहायला शे, हाती घ्या शेपुटच राहायला शे. मग थोडंसं आयुष्य कटणं शे म्हणा ते. मग त्या सुखना राहत थोडा, बस म्हणे एवढीच इच्छा शे.
मग काय मजा ना चावीस तू. हा, थोडं राहायला शे म्हणे. मग आई काही एक नाही दोन रोज ना बात शे का भो? मग आणि आजकाल शेंबडे उनी आणि काय तरी रुबाब करायला लागे घर. हा, मग काय नेमकं कशी वागस ते तर सांग. हा, सांग तर खरी माले नेमकं.
काय सांगू अक्का तुले, नेमन रांधावनी आणि अशी मटण मासा काही जर रांध ना, त्या त्यासनं त्यासनं दोन्ही जीव खायली तीन माले म्हणाव सुद्धा निले का काय. हं, दुसरं भाजी भाकर करी दी, नाही ते खिचडी टाकी दी, डबाल दको डंग राहत नाही. अशी शे, काय करस? कधी वावर माई ऊन होई, पाणी दिन होई, चहा दिन होई, कधीच नाही बटा हातीवरी लेणं पडस माले. काय करस बहीण? खरंच बाईशिवाय खोटं रास पण, कितको नका वय ना पण बाई पाहिजेलच. खरंच सांगस अक्का, जर म्हणे तुन भाऊजाई जरी राहती ना अक्का, खरंच सांगस मी, यसले नाही गांडवर लात मारीन हाकले देतो ना म्हणा घर माईन. पण काय करू आते, कोण शे म्हणा आलं? हां, शेवट म्हणा आधार त्या शेतच ना, त्यानकरता मी म्हणा शिलगावत तो. त्यानमुळे मी त्याक मा वारीले निघेल शे आणि अजून त्यासले माहीत सुद्धा नाही शे.
आणि तुला काय सांगू अक्का, तुन बाचानी म्हणतो इथला त्याला धाकला ना मोठा लाड मान त्या मा करा म्हणी. त्यांनी मला एक फोन सुद्धा करेल नाही शे अजून की बा तात्या तू कोठे शे का काय शे. त्यासना इथला मग्न शेतस त्या, कोठे फिरायला जायला शेत नी काय शेत, मला त्या सांगे सुद्धा जायला नाही शेत. माय हो, इथला बदली ग्या तू भाऊ. हा, मला ते माहितीच नाही होतं बिन. माय, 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 माय. दखाना बिन, हा बिन, खावाना न्यारा, दखाडाना न्यारा म्हणे अशी गमत वेगळी बिन. इथला रंग बदली वाटणं नाही होतं कधी.
नाही, माले आई खबर माहितीच नाही, नाही ते मी ना, हा, थांब धर ना, मी लावसच त्याले फोन. हा, बठ्ठा दिन इसरी घ्या बडवा मागला. हा, लावस मी त्याला फोन.
नको आका, नको, नको, काही फोन तार लावू नको. मी सुकना वारी येल शे, मला सुकना वारी ले राहू दे. हं, पुढला विचार मी मनमना करली सु. हा, बरं करशी तू पुढला विचार. मग तू न ते दिल्ली चालवतस का ते? हा, तू न कमायल शे, बट तू न करेल शे. मग त्या त्यासले हाकली देवानं तू न घर माईन. एकला गावाय ना, एकला रावानं. हा, लागल्या बाळा तीन दी देवानं. रुबाबनी चोदाना म्हणा आठे म्हणा. हा, थांब धर. जाऊ दे घर, आम्ही येतोस तू ना घर. हा, चाल तू आता आमना संगे चाल. पहिले वारी बिरी शांतता मान्य म्हणून दर्शन बिर्शन करली होत, मग दखूत. हा.
हा, जाऊ दे, तू काय टेन्शन नेऊ नको. हा, मी शे, मग राहू दे, बाई नी राहिनी तर काय होय ना, मग बहीण शे ना तू निवाली. हा, काय चिंता करू नको तू. आणि दकस ते ना काटा काढायला मला टाइम नाही लागा, आणि ती शमडी ना बी जिपोट्यासले तेल लावायला टाइम नाही लागा माले. हा, थांब तू जरासा. जाऊ दे, चाल आता जेवण बिवण करले. हा, बुक्या बुक्या वि व माय पोऱ्या टेन्शन मानते आमा.
हा, चाल, चाल, जीले चाल. हा, थांबा अक्का, आई शोभा ताईन त्या जाईत राहीन ते ताते लेवाले आई. थांबा, मी लय आम्ही दोन जण जातीस आणि जेवण लय येतीस, थांब.
हा, वा बहिणी सोन जल्दी जावा लय वा मग. चाल भाऊ, टेन्शन नको लिहू, चाल. बटन नेमन हुई जाई, तू काही चिंता कर नको, चाल.
हा, चाल, आम्ही शेतस ना, काय चिंता करस तू? चाल, हात धुय, जेवू का?